भांडणं झाली की नवऱ्याचा नंबर ब्लॉक करायचं, त्याला डिलीट मारायचं, त्याला सगळं सोशल मीडियावरनं अनफॉलो करायचं, सगळे त्याचे फोटो डिलीट मारायचे. परत भांडणं मिटली, परत त्याचा नंबर आहो प्रेम हे ते म्हणून सेव्ह करायचं, सगळ्या सोशल मीडियावर परत त्याला फॉलो करायचं आणि ते डिलीट मारलेले फोटो परत रिस्टोर करायचे. काल लाडामध्ये नवऱ्याला विचारलं, ऐक ना, आय नंतर काय येतं सांग की. तर बोलतो जे येतं, I J K L M N O P Q S T.
लग्नाआधी नवरा बोलायचा, तू बोलतच राहा बोलतच राहा, मला ऐकायला छान वाटतं. आणि आता म्हणतो, जरा बकबक बंद करशील का तुझी.
बायको नवऱ्याला तिच्या एका नजरेतच गार करू शकते, मग ते लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज. दहशत दहशत आहे भाई, दहशत.
अहो, माझी शपथ घेऊन सांगा की पुढच्या जन्मी तुम्ही माझंच नवरा होणार.
अगं, देवाकडे मी प्रार्थना करतो, पुढचा जन्मच नको रे देवा मला.
बाळा, काय झालं राजा? मी फोन नाही केला, मेसेज नाही केला म्हणून नाराज आहेस? अरे राजा, तुझ्याशिवाय तीस मिनिटं सुद्धा अर्ध्या तासासारखी वाटतात रे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
लग्नाआधी नवऱ्याला होकार देईपर्यंत सारखा बोलायचा, आज जायचं का बाहेर जेवायला? आणि लग्न झाल्यापासून मी सारखी बोलते, आज जायचं का बाहेर जेवायला? मेवणीला बघितल्यावर प्रत्येक जावयाला सासूविषयी खुन्नस असते का? कारण घरात रसगुल्ला असताना मला दहीवडा का दिला?
बाळा, काय झालं राजा? लग्नासाठी मुली मिळत नाहीत म्हणून नाराज आहेस? हे बघ राजा, घरच्यांच्या नादी लागून वय वाया घालू नकोस. त्यापेक्षा आत्मनिर्भर बन आणि लव्ह मॅरेज करून टाक.
कौन है ये?
No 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 no.
कहां से आते हैं?
सव्वीस जानेवारीला तिरंग्याची डीपी लावतात ना, तर हिंमत असेल तर व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी गर्लफ्रेंडची डीपी लावून दाखवा.
सणासुदीचे दिवस आले तर आपापल्या पाखराला सांभाळून ठेवा.
बाबू.
जी बाबू.
मेरी दोस्त बता रही थी कि उसका हस्बैंड उस पर जान छिड़कता है, मरता है उस पर.
अरे वाह.
मगर आप नहीं मरते हो मुझ पर.
कैसी बातें कर रही हो बाबू, मैं तो रोज मरता हूं. अरे घुट घुट कर.
भाऊ, प्रेम वेम काहीच नसते. पैसा कमवा पैसा. पैसा कमवल्यावर दहा वर्षाचं गेलेलं प्रेम सुद्धा वापस येते पटकन.
नवरा मला अजिबात इग्नोर करत नाही बरं का, अजिबात म्हणजे अजिबातच नाही. फक्त मी बोलत असताना तो त्याच्या मोबाईलमध्ये बघत असतो, हम्म ओके ठीक आहे अच्छा बरं एवढंच बोलतो, बाकी इग्नोर.